आम आदमी पार्टीचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट गुणाजी संभाजी मोरे यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार विशाल नाना हरपळे आणि सुपर्णाताई किरण हरपळे पाटील यांना थेट पाठी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. नगरपालिका निवडणुकीचा दुसरा टप्पा येत्या वीस तारखेला पार पडणार आहे. या निवडणुकीसाठी स्थानिक पातळीवरील राजकारणामध्ये अनेक घडामोडी घडत आहेत. वेगवेगळ्या पक्षांच्या युती पाहायला मिळत आहेत आणि याच पार्श्वभूमीवर फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आम आदमी पार्टीचे प्रभाग क्रमांक आठ मधील नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट गुणाजी संभाजी मोरे यांनी प्रभाग क्रमांक सहा मधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार विशाल नाना हरपळे आणि सुपर्णाताई किरण हरपळे पाटील यांना थेट पाठिंबा जाहीर केलेला आहे. यामुळे आता फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद निवडणुकीला आणखीनच रंगत येणार आहे. सर्व नागरिकांचं लक्ष आता पहिल्यांदाच होऊ घातलेल्या या निवडणुकीकडे लागलेलं आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट गुणाजी संभाजी मोरे, प्रभाग क्रमांक आठचा आम आदमी पार्टीचा अधिकृत उमेदवार आहे. निमित्त असं आहे की मी प्रभाग क्रमांक सहाचे जे आपले शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जे उमेदवार उमेदवार आहेत माननीय विशाल नाना हरपळे यांना माझा जाहीरपणे पाठिंबा आहे. तो पार्टीचा नसून तो माझा वैयक्तिक पाठिंबा आहे. पाठिंबा याच्यासाठी आहे की त्यांनी करोना काळामध्ये टँकरनी पाणी देणं असेल, मुलांना जेवण देणं असेल, वंचित घटक असतील, न्याय त्या सगळ्या वंचित, दुर्बल, अपंग जे सर्व घटकांना त्यांनी न्याय दिलेला आहे, ते कामाच्या माध्यमातून दिसतं. त्यामुळं आम्ही एक पक्ष म्हणून नाही तर माझा वैयक्तिक माणूस म्हणून माणुसकीच्या नात्याने मी जाहीरपणे पाठिंबा देतो. कारण अशी माणसं राजकारणात आली पाहिजेत, अशा माणसांची समाजाला गरज आहे. म्हणून सर्व या प्रभाग क्रमांक आठ सहा मधील नागरिकांना आणि मतदारांना मी सांगू इच्छितो की विशाल नाना हरपळे यांना बहु भरघोस मतांनी मशाल या चिन्हावरचं बटन दाबून भरघोस मतांनी विजयी करा. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक आठ मधून मी सुद्धा आज उभा आहे आम आदमी पार्टीकडून. त्यामुळं प्रभाग क्रमांक आठ मधील सर्व नागरिकांना आणि मतदारांना मी आवाहन करतो की त्यांनी झाडूचं अनुक्रमांक तीन हे बटन दाबून मला सुद्धा प्रचंड मतांनी विजयी करावं. धन्यवाद.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.